खूप जास्त पदार्थांची रेलचेल नाही, फक्त हा एकच प्रकार जरी तुम्ही केला तरीसुद्धा उपवासाला तो पुरेसा होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर कोणत्याही पूर्वतयारीविना करायला अगदी सोपा असा प्रकार आहे. याकरता आपल्याला वरई अर्थात भगर आणि साबुदाणा हे दोन्ही लागणार आहे. तर या ठिकाणी 1 कप वरई घेतली आणि पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. आता वरई जी आहे ती बाउलमध्ये काढली, पाणी घालून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची. पाणी बदललं आणि पुन्हा याच्यामध्ये पाणी घालून अर्धा तासांसाठी वरई जी आहे ती भिजवून घ्यायची आहे. बाकीची आपली सगळी तयारी होईपर्यंत अर्धा तास असाच जातो. आता जो पाव कप साबुदाणा आहे तो एखाद्या कढल्यामध्ये किंवा छोट्या कढईमध्ये काढायचा आणि साबुदाणा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. हे बघा, साबुदाणा छान असा फुलेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. एकसारखं खालीवर करत राहा म्हणजे मग रंग बदलत नाही, छान पांढरा शुभ्र असा राहतो. हे बघा, एक 5 मिनिटं भाजला की साबुदाणा असा छान फुलला आहे. आता साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढायचा आणि मग साबुदाणा मिक्सरवर फिरवून याचं असं पीठ करून घेतलं. तोपर्यंत वरई देखील भिजते. पाणी निथळून घेतलं आहे. अगदी चाळणीमध्ये निथळून घ्यायची गरज नाही, तुम्ही चमच्यानं देखील काढू शकता. मिक्सरच्या भांड्यात वरई काढली. सुरुवातीला पाणी न घालता वरई जी आहे ती मिक्सरवर फिरवून घ्या, कारण बऱ्याचदा वरई भिजवताना त्याच्यामध्ये पाणी असतं. वरई अशी फिरवून घेतली की मग याच्यामध्ये पाव कप दही घालायचं. शक्यतो याच्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही, पण जर का लागलं तर अगदी पाव कप पाणी घालायचं. खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. हे बघा, हे असं चांगलं डोशाच्या पिठाप्रमाणे बारीक वाटून झालं की याच्यामध्येच जे आपण साबुदाणा पीठ तयार केलं होतं ते घातलं. आपण हे सगळं एकत्र मिक्स करण्यासाठीच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून फिरवून घेतलं आहे. तसं तर साबुदाणा पीठ नंतर जरी तुम्ही बाउलमध्ये मिक्स करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता ही वाटलेली वरई आणि साबुदाणा बाउलमध्ये काढला. थोडंसं पाणी घालून हे असं डोशाप्रमाणे पातळसर असं पीठ करून घ्यायचं. आता हे करून झालं की आपल्याला लागणार आहे एक मोठा किंवा 2 छोटे बटाटे. बटाटे कच्चेच घ्यायचे. बटाट्याची साल काढून घेतली आणि त्यानंतर मोठ्या किसणीनं बटाटा जो आहे तो या पिठामध्ये असा किसून घ्यायचा. हे बघा, छान असा मोठा किस पडलाय. त्यानंतर आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे याच्यामध्ये घातले, चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर जे भाजलेले शेंगदाणे असतात ते थोडेसे घ्यायचे आणि शेंगदाण्याची जमेल तितकी सालं काढून टाकायची. शक्य असेल तर शेंगदाण्याचे एकाचे 2 भाग करा.
आणि याप्रमाणे हे पिठामध्ये घातले. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. पीठ जे ते आपल्याला थोडंसं डोशाच्या पिठाप्रमाणे पातळच हवं आहे, त्यानुसार याची कन्सिस्टन्सी ठेवायची. सगळ्यात शेवटी अगदी पाव टीस्पून खाण्याचा सोडा याच्यामध्ये घातला आणि हे असं छान फेटून घ्या. आता या ठिकाणी छोटं कढलं घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण फोडणी देतो ते कढलं घ्यायचं. नॉनस्टिकचं किंवा लोखंडी कोणतंही चालेल. कढलं जे आहे ते एखाद्या ग्लासवर किंवा उंच अशा डब्यावर रेस्ट करून घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये एखादा चमचा साजूक तूप घातलं. तूप कढल्याला सगळीकडे एकसारखं पसरवून लावून घ्या. गॅस मंद आचेवरच ठेवायचा. आणि मग याच्यामध्ये थोडेसे जिरे घातले. जिरे फुलले की आपण जे पीठ तयार केलं होतं ते तळापासून हलवून याच्यामध्ये घालायचं. खूप जास्त जाडही करायचं नाही. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं याला ठेवून द्यायचं. 2 ते 3 मिनिटानंतर झाकण उघडून कडेनं करपत वगैरे नाही आहे ना ते एकदा चेक करा. हे बघा, वरचं जे पीठ आहे ते अजून थोडंसं ओलसर असं आहे, याचाच अर्थ हे अजून कच्चं आहे. तर पुन्हा झाकण ठेवायचं. अजून 2 मिनिटानंतर झाकण उघडलं. हे बघा, हे आता वरचा भाग असा व्यवस्थित वाफला गेला आहे, त्याला जाळीही छान पडली आहे. वरून थोडंसं साजूक तूप सोडलं. चाकून याप्रमाणे याला सुटं करून घ्या आणि मग चमच्यानं अलगदपणे याला पलटायचं. हे बघा, खालची बाजू अशी छान खरपूस अशी शेकली गेली आहे आणि हे असं छान टम्म असं फुगलं आहे. तर याप्रमाणे आपला टम्म फुगलेला लुसलुशीत जाळीदार असा उपवासाचा mini handvo जो आहे तो तयार झाला. आता याच्यासोबतची जी चटणी आहे ती सुद्धा छान पातळसर अशी करायची. फक्त ओला नारळ, हिरवी मिरची आणि मीठ, हवं असेल तर लिंबू किंवा दही घालू शकता. एवढंच फक्त घालून छान झणझणीत अशी चटणी केली की अगदी छान लागते. जे आपण पीठ तयार केले त्याच्यामध्ये साधारणपणे 7 ते 8 mini handvo होतात. अर्थात कडल्याच्या साईजनुसार याच्यामध्ये फरक पडतो. ज्यांच्याकडे याप्रमाणे कडलं नसेल त्यांनी आप्पे पात्रात याचे आप्पे करून घेतले तरीसुद्धा चालतील, किंवा अगदी तव्यावर जरी याचा जाडसर असा उत्तपम करून घेतला तरीसुद्धा अगदी छान लागतो. छान खरपूस असा भाजून घ्यायचा. हे बघा, छान असं स्पंज डोशाप्रमाणे याला जाळी पडलेली आहे. आतमधला जो बटाट्याचा किस असतो तो सुद्धा खूप छान असा वाफला जातो. नेहमी नेहमी आपण उपवासाची खिचडी करतो, वरईचा भात करतो, ते करण्यापेक्षा हे काहीतरी वेगळं देखील आहे आणि हा एकच पदार्थ जरी केला तरी फारसे काही पदार्थ करायची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.